Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातल्या अंजाळे गावाजवळ असलेल्या तापी नदीत कपडे धुण्यासाठी आई व मावशीसोबत गेलेला 5 वर्षीय मुलगा नदीत बुडाल्याने त्याला वाचवण्यासाठी आई व मावशीनेही नदीत उडी घेतली. मात्र दोघींनाही पोहता येत नसल्याने या घटनेत तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आई वैशाली सतीश भील, 5 वर्षीय मुलगा नकुल सतीश भील, राहणार अंतुर्ली, तालुका अमळनेर, तसेच मावशी सपना गोपाळ सोनवणे, वय 27, राहणार सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे मृतांची नावे असून अंजाळे येथे नातेवाईकांकडे एका कार्यक्रमासाठी हे तीनही जण आले होते. कार्यक्रमानंतर कपडे धुण्यासाठी गावाजवळच असलेल्या तापी नदीवर गेले. त्या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडली. घटनेची माहिती मिळताच यावल पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत स्थानिकांच्या मदतीने तिघांचेही मृतदेह बाहेर काढून यावल ग्रामीण रुग्णालयात हलवले. या प्रकरणी यावल पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
तुम्ही काही टेन्शन नका घ्या, आम्ही आले. कसं आहे, त्यांचे बी हे व्हायला नको पाहिजे.